मंडळी, आज आपण खूपच पौष्टिक असा मुखवास बनवतोय. हा मुखवास महिलाच नाही तर घरातील इतरही व्यक्ती आरामात खाऊ शकतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी असा मुखवास खाल्लाच पाहिजे. तर हा मुखवास बनवण्यासाठी आपण इथे सगळ्यात आधी एक वाटी बडीशेप घेतलेली आहे. आपण जे साहित्य भाजून घेणार आहोत ते सगळे साहित्य लो फ्लेमवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ज्या साहित्याचा आपण मुखवास बनवणार आहोत ते सगळे आपले किचनमधीलच साहित्य आहेत, पण आपल्याला याचे महत्त्व माहीत नसल्यामुळे आपण याचे सेवन करत नसतो. तर सगळ्यात पहिला घटक म्हणजे सगळा पहिला पदार्थ हा आहे बडीशेप. तर तुम्हाला बडीशेप खाण्याचे फायदे माहीत आहेत का? बडीशेप ही भरपूर थंड असल्यामुळे उन्हाळ्यातच नाही तर वर्षाचे बाराही महिने याचे सेवन केले पाहिजे. खास करून उन्हाळ्यात एक चमचा तरी बडीशेप रोज खाल्ली पाहिजे. बडीशेप थंड असल्यामुळे जर तुम्हाला ॲसिडिटी, जळजळ होत असेल तर पचनक्रिया सुधारण्यासाठी एक चमचा बडीशेप खाल्लीच पाहिजे. यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते आणि बडीशेप खाल्ल्यामुळे वजनसुद्धा कमी होते, डोळ्यांचे आरोग्य सुधारते. पित्त असेल, वात असेल, कफ झाला असेल तरीसुद्धा तुम्ही बडीशेप खाऊ शकता. शिवाय तोंडातून दुर्गंधी येण्याचे कारण असते ते सुद्धा कारण हे बडीशेप खाल्ल्यामुळे कमी होते. तर बडीशेप मी मस्त सुगंध येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत चांगली भाजून घेतलेली आहे. आता बडीशेप आपण काढून घेऊया. आता मुखवास बनवण्याचा दुसरा पदार्थ म्हणजे अळशी. अळशी म्हणतात याला, फ्लॅक्सीड्स म्हणतात, जवस म्हणतात. जवस खाण्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहेत. यामुळे हृदयासंबंधित आजार असतील तर ते कमी करतात, कोलेस्ट्रॉल कमी करते, फायबर असल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तो कमी होतो, जॉईंट्स पेन असतील, हाडांचे दुखणे असेल तर यामुळे याचे सुद्धा खाण्याचे फायदे भरपूर आहेत. हृदयाचा धोका कमी होतो, कर्करोग, डायबिटीज यासारखे आजारसुद्धा यामुळे कमी होतात. जवस खाल्ल्यामुळे वजन देखील कमी होतं आणि रक्तदाबसुद्धा कमी होतो. तर जवस मी चांगले स्लो फ्लेमवर तडतड आवाज येईपर्यंत भाजून घेतलेले आहे. तर असे हे भरपूर गुणधर्मांनी उपयुक्त असे जवसाचे सेवनसुद्धा केले पाहिजे. आता हे जवस आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. मुखवास बनवण्याचा तिसरा पदार्थ आपण घेणार आहोत आणि तो म्हणजे तीळ. तीळसुद्धा मी एक वाटी घेतलेले आहेत. बडीशेप, फ्लॅक्सीड्स म्हणजे जवस आणि तीळ हे तिन्ही समप्रमाणामध्ये घेतलेले आहेत. तीळसुद्धा जोपर्यंत चटचट आवाज येत नाही तोपर्यंत मस्त भाजून घ्यायचे आहेत. तीळ खाण्याचे फायदे तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, मॅंगनीज आणि झिंक असल्यामुळे हाडे आणि स्नायू मजबूत करतात, तशीच रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवतात. तिळामध्ये तेलाचं प्रमाण भरपूर असल्यामुळे केस निरोगी आणि चमकदार राहतात. शिवाय त्वचेवरील सुरकुत्यासुद्धा कमी होण्यास मदत होतात. तर तीळसुद्धा मी चटचट आवाज येईपर्यंत आणि चांगला सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता तीळसुद्धा काढून घेऊया. आता मुखवासाचे पुढचे पदार्थ आहेत ते आपण फक्त अर्धी अर्धी वाटी घेणार आहोत. तर चौथा पदार्थ आहे जिरं.
तर जिरंसुद्धा यामध्ये घालायचं आहे कढईमध्ये. यानंतर मी इथे ओवा घेतला आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी ओवा, अर्धी वाटी जिरं आणि अर्धी वाटी ही धण्याची डाळ आहे. धणे डाळ तुम्हाला माहिती आहे, लहान मुलं तर आवडीनेच खातात, कोणत्याही दुकानामध्ये मिळते. ही तिन्ही पदार्थ चांगले स्लो फ्लेमवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. जिरं आणि ओवा खाण्याचे फायदेसुद्धा खूप चांगले आहे. जिरं आणि ओवा खाल्ल्यामुळे पचन संस्था चांगली होते, ॲसिडिटी होत नाही, पोट दुखत नाही. पोटदुखीसाठी ओवा खूपच फायदेशीर आहे. जिरं आणि ओवा भाजून जर तुम्ही याचं पाणी फक्त प्याल ना तर ते सुद्धा पोटाला थंडावा देतं. तर आता हे तिन्ही पदार्थसुद्धा मी चांगले भाजून घेतलेले आहेत. आता आपण आधी भाजून ठेवलेले बडीशेप, तीळ आणि जवस हे सुद्धा याच कढईमध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा एक ते दोन मिनटं चांगले मिक्स करत राहायचे आहेत. आता मी इथे गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. कढईचं टेम्परेचर जे आहे ते गरमच आहे. या गरम टेम्परेचरमध्येच आपल्याला फक्त एक ते दोन मिनटं हे सगळे पदार्थ मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण हा बनवलेला मुखवास इतका पौष्टिक आहे ना की हा मुखवास जेवून झाल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी फक्त एक चमचा खायचा आहे. हा एक चमचा मुखवास शंभरपेक्षा जास्त आजारांवर रामबाण उपाय आहे. महिलाच नाही, मोठे वयस्करच नाही तर लहान मुलांना सुद्धा तुम्ही हा मुखवास देऊ शकता. हे मुखवासाचे जे साहित्य मी घेतलेले आहे आणि त्याचे प्रमाण आहे ते तीन ते चार लोकांसाठी दोन वेळेस खाण्यासाठी पुरेसे आहे आणि हा मुखवास पंधरा दिवसासाठी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता हा मुखवास काय करायचा, पूर्णपणे थंड करायचा आहे. गरम अजिबात बरणीमध्ये भरून ठेवायचा नाही. पूर्णपणे थंड केल्यानंतरच एखाद्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. जर गरम असतानाच तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवाल ना तर याला ओलसरपणा येऊन हा मुखवास आहे तो नरम पडू शकतो. यासाठीच पूर्णपणे थंड करायचा आणि त्यानंतर कोरडी बरणी एकदम घ्यायची आहे आणि त्यामध्ये स्टोअर करून ठेवला तर हा मुखवास आहे तो पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतो, अजिबात नरम पडत नाही. ज्या वेळेला तुम्हाला गरज असेल त्यावेळेला थोडासा यामधला मुखवास घ्यायचा आणि पुन्हा झाकण लावून बरणी किंवा एखादा डब्बा बंद करायचा आहे. म्हणजे हा मुखवास आहे तो नरम पडत नाही आणि असाचा असा कुरकुरीत राहतो. तर आहे की नाही भरपूर गुणधर्म असलेला हा मुखवास. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा मुखवास एकदा नक्की बनवून बघा आणि खाऊन सुद्धा बघा, तुम्हाला याचे फायदेच होणार, काही साईड इफेक्ट होणार नाहीत. खूपच पौष्टिक आहे, प्रत्येकाने खायलाच हवा. तर नक्की ट्राय करून बघा. एकदाच बनवायचा आहे आणि पंधरा ते वीस दिवस तुम्ही याचा वापर करू शकता किंवा महिन्याभराचा जरी बनवून ठेवला तरी अजिबात हे नरम पडत नाही. जास्त प्रमाणात बनवून सुद्धा ठेवू शकता. मी तिळाची चटणी, जवसाची चटणी दोन्ही रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर त्या रेसिपीसुद्धा तुम्ही पाहू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर निरोगी राहायचं असेल तर हा मुखवास तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि त्याचा वापर करून बघा. मी हा पंधरा दिवसासाठी बनवून स्टोअर करून ठेवते. मोठ्यांसाठी हा मुखवास एक चमचा द्यायचा आहे आणि लहान मुलं असतील तर त्यांना त्यांच्या वयानुसार द्यायचा आहे, जसा अर्धा चमचा किंवा पाव चमचा. तर आजची ही पौष्टिक मुखवासाची रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आजची रेसिपी तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.